नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवकल्ले नऊशे बहात्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवकल्ले शंभर क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास रुपये. या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवकल्ले एकशे वीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सहाशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे निलंगा, जिल्हा लातूर. आवकल्ले एकशे पाच क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये.